लोकशाही टिकवायची तर संघर्ष आवश्यक आहे, कारण ती लोकशाही फक्त एक प्रणाली नाही, तर ती आपल्या हक्काची आणि स्वातंत्र्याची खरी ओळख आहे. JaiBhim मित्रांनो, मी ranitupe. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, लोकशाही एक दिवसात टिकणारी गोष्ट नाही, ती टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आपण निवडणुका घेतो, मतदान करतो, पण खरं लोकशाही टिकवायचं काम तर लोकांनीच करायचं असतं. लोकशाही म्हणजे फक्त सरकार नाही, ती लोकांची ताकद आहे. जर ती दुर्लक्षित झाली तर पुन्हा हुकुमशाही जन्म घेईल. संविधानाने दिलेले हक्क जर आपण वापरत नसू तर आपली लोकशाही धोक्यात येऊ शकते. म्हणूनच सत्यासाठी उभं राहा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा आणि लोकशाहीसाठी संघर्ष करा.
लोकशाही टिकवण्यासाठी आपण काय करत आहोत? तुमच्या मते आजच्या काळात कोणत्या क्षेत्रामध्ये संघर्षाची गरज आहे? कमेंटमध्ये सांगा. आणि असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.